नमस्कार.
हो.
मुंबईच्या लाईफलाईनबद्दल म्हणजे आपल्या लोकल ट्रेनबद्दल एक मोठी बातमी आहे.
हो, अगदी. मध्य आणि पश्चिम रेल्वेने U T S on mobile ॲपमधलं जे Q R code ticket booking होतं ना, हां.
ते थांबवलंय. थांबवलंय म्हणजे आता क्यू आर कोडने तिकीट नाही काढता येणार?
सध्या तरी नाही. आणि याचं कारण म्हणजे अ, ह्या प्रणालीचा खूप म्हणजे खूपच गैरवापर होत होता.
गैरवापर कसा काय?
असं दिसतंय की काही प्रवासी काय करायचे, ॲपमधल्या काही त्रुटी होत्या त्याचा फायदा घेऊन तिकीट न काढताच प्रवास करत होते, भाडं चुकवण्यासाठी.
अरे बापरे! आपल्याला ही माहिती रेल्वेच्या अधिकृत सूत्रांकडून आणि काही रिपोर्ट्समधून मिळाली आहे, बरोबर?
बरोबर.
तर आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया की हे नेमकं काय प्रकरण आहे, म्हणजे हा गैरवापर कसा काय शक्य झाला आणि आता पुढे काय होईल.
नक्कीच. विचार करा, मुंबई लोकल म्हणजे रोज जवळपास पंच्याहत्तर लाख लोक प्रवास करतात. प्रचंड गर्दी असते.
हो ना, आणि अशा वेळी हे क्यू आर कोड तिकीट म्हणजे खरंच एक सोय होती, रांगेत उभं राहायला नको.
अगदी. पण याच सोयीचा गैरफायदा घेतला गेला. गंमत म्हणजे हे जे क्यू आर कोड होते ना, ते स्टॅटिक होते.
स्टॅटिक म्हणजे ते बदलायचे नाहीत का?
नाही. एका वेबसाईटवर म्हणे प्रत्येक स्टेशनसाठी एक ठरलेला क्यू आर कोड उपलब्ध होता. लोक तो डाउनलोड करायचे किंवा प्रिंट करून ठेवायचे.
पण ॲपमध्ये ते जिओ फेन्सिंग वगैरे नव्हतं का? म्हणजे स्टेशनच्या जवळ असल्याशिवाय तिकीट बुक करता येत नाही, असं काहीतरी.
होतं ना, जिओ फेन्सिंग होतंच. साधारण वीस मीटरची मर्यादा होती स्टेशनजवळ. पण लोकांनी त्यावरही तोडगा काढला होता.
काय तोडगा काढला होता?
सगळ्यात जास्त प्रॉब्लेम AC लोकलमध्ये लक्षात आला, जिथे तिकीट तपासणी जरा जास्त होते.
अच्छा.
प्रवासी काय करायचे, ट्रेनमध्ये बसायचे आणि जेव्हा टी टी यायचा तेव्हा पटकन शेजारच्या प्रवाशाच्या मोबाईलवर सेव्ह केलेला किंवा प्रिंट केलेला तो क्यू आर कोड स्कॅन करायचे आणि तिकीट बुक करायचे.
अरे देवा! म्हणजे ॲप जरी गॅलरीतून कोड ब्लॉक करत असलं तरी दुसऱ्या फोनवरचा कोड चालत होता?
अगदी. म्हणजे जिओ फेन्सिंग असूनही त्याचा काही उपयोग होत नव्हता, कारण स्कॅनिंग तर ट्रेनमध्येच व्हायचं.
कमाल आहे. म्हणजे डिजिटल सुरक्षा भेदलीच लोकांनी. मग रेल्वेने काय केलं? स्वाभाविक आहे, त्यांनी हे थांबवलं असणार.
हो, तातडीने दोन्ही रेल्वेंनी म्हणजे मध्य आणि पश्चिम हे क्यू आर कोड बुकिंग पूर्णपणे बंद केलं. आता नवीन नियम असा आहे की पेपरलेस तिकीट स्टेशन आणि ट्रॅकच्या वीस मीटर बाहेरूनच बुक करता येईल.
पण हे तात्पुरतं वाटतंय, म्हणजे काहीतरी कायमचा उपाय हवा ना, नाहीतर परत तेच.
बरोबर. आणि तो उपाय म्हणजे डायनॅमिक क्यू आर कोड. हे महत्वाचं आहे.
डायनॅमिक कोड म्हणजे काय?
म्हणजे असा क्यू आर कोड जो दर काही मिनिटांनी आपोआप बदलेल, तो स्थिर राहणार नाही.
अच्छा.
त्यामुळे कोणी तो शेअर केला, डाउनलोड केला तरी तो काही मिनिटात निरुपयोगी होईल. वेबसाईटवर टाकून पण काही फायदा होणार नाही.
हां, म्हणजे मग गैरवापर करणं जवळपास अशक्य होईल. हे चांगलं आहे.
हो, अधिकाऱ्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की डायनॅमिक कोड झाले की हा प्रॉब्लेम सुटेल.
पण तोपर्यंत आता ही सोय बंद झाली आहे.
प्रवाशांचं काय म्हणणं आहे यावर? सगळ्यांना हे पटलं असेल असं नाही वाटत.
नाही, नक्कीच नाही. प्रतिक्रिया मिश्र आहेत. काही लोक, उदाहरणार्थ वसईच्या एका प्रवाशाने सांगितलं की आता परत रांगेत उभं राहावं लागणार, ती सोय गेली, त्रास वाढला.
हम्म, साहजिक आहे.
पण दुसरीकडे काही जण खुश आहेत. कल्याणच्या एका प्रवाशाने म्हटलं की हे बरं झालं, कारण काही लोकांच्या चुकीमुळे प्रामाणिक प्रवाशांना त्रास होत होता, रेल्वेचंही नुकसान होत होतं, ते आता थांबेल.
म्हणजे एका बाजूला सोय आणि दुसऱ्या बाजूला सुरक्षा आणि प्रामाणिकपणा, असा हा तिढा आहे.
अगदी. मोठ्या स्तरावर पाहिलं तर रेल्वेला त्यांचा महसूल पण वाचवायचा आहे आणि प्रामाणिक प्रवाशांना न्याय पण द्यायचा आहे.
बरोबर.
त्यामुळे जोपर्यंत ही डायनॅमिक क्यू आर कोडसारखी जास्त सुरक्षित सिस्टम येत नाही, तोपर्यंत हे पाऊल उचलणं त्यांना गरजेचं वाटलं असावं. तंत्रज्ञान आणि त्याचा वापर यातला हा समतोल साधावाच लागतो.
तर आजच्या चर्चेतून आपण काय पाहिलं? मुंबई लोकलमधलं Q R code ticket booking सध्या थांबवलं आहे, कारण होतं स्टॅटिक कोडचा गैरवापर.
हो, लोक जिओ फेन्सिंगलाही हुशारीने टाळत होते आणि आता उपाय म्हणून डायनॅमिक क्यू आर कोड्स येणार आहेत.
पण ते येईपर्यंत ही गैरसोय आहे, ज्यावर प्रवाशांच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या आहेत, कोणी नाराज, कोणी समाधानी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की ठीक आहे, डायनॅमिक क्यू आर कोड्स कदाचित ही फसवणूक थांबवतील, पण सार्वजनिक वाहतुकीत अशा ज्या डिजिटल गोष्टी येत आहेत त्या पुढे अजून कोणती आव्हानं आणू शकतात किंवा संधी?
बरोबर. म्हणजे टेक्नॉलॉजीमुळे सोपं होणारं आयुष्य आणि त्याच टेक्नॉलॉजीमुळे येणारे सुरक्षेचे प्रश्न, हा संघर्ष आपल्याला काय शिकवतो? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.